विरार रोटरी क्लब ऑफ विरार यांच्या सहयोगाने न्यू विवा कॉलेज येथे सायबर जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केल्याबाबत. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रात सामान्य नागरिकांमध्ये सायबर विषयक जनजागृती करण्याच्या उद्देशाने विविध ठिकाणी सायबर विषयक जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त यांनी माननीय श्री संदीप डोईफोडे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग यांना सूचना दिलेल्या आहेत. रोटरी सर्व्हिस आठवडा दिनांक 2/11/2025 ते दिनांक 9/11/2025 या दरम्याने राबविण्यात येणार असल्याने, त्या अनुषंगाने विरार रोटरी क्लब ऑफ विरार यांच्या सहयोगाने दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान न्यू विवा कॉलेज येथे सायबर अवेअरनेस प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाकरिता 18 ते 40 वयोगटातील विद्यार्थी व शिक्षकेतर वृंद असे एकूण 100 ते 150 श्रोते उपस्थित होते. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रकाश सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री स्वप्नील वाव्हळ यांनी सायबरबाबत खालील विषयांवर सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. 1. सद्यस्थितीत घडणारे वेगवेगळे सायबर गुन्हे, ट्रेंडिंग सायबर क्राईम्स. 2. सोशल मीडिया संदर्भात घडणारे गुन्हे, social media related crimes and social media etiquette. 3. Online cyber गुन्ह्यास कशा प्रकारे टाळता येईल याबाबतची माहिती, प्रिकॉशन्स टू बी टेकन. 4. ऑनलाईन गुन्ह्यास बळी पडल्यास तात्काळ कोठे व कशा प्रकारे तक्रार नोंदविता येईल याबाबतची माहिती, where and how to complain. कार्यक्रमाच्या ठिकाणी 18 ते 40 वयोगटातील एकूण 100 ते 150 श्रोते उपस्थित होते. दैनंदिन जीवनात इंटरनेटच्या माध्यमातून होणारे आर्थिक व्यवहार व सोशल मीडिया संदर्भात आपण कसे सुरक्षित राहावे याबाबत महत्त्वपूर्ण माहिती व मार्गदर्शन पोलीस निरीक्षक प्रकाश सावंत यांनी उपस्थित श्रोतेवर्गाला केले. सदर कार्यक्रमाकरिता गुन्हे शाखेचे माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक आयुक्त, गुन्हे शाखा, मीरा भाईंदर वसई विरार हे देखील उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त उपस्थित कार्यक्रम पार पाडण्यात आला. सदरच्या कार्यक्रमामध्ये आयोजन क्लबच्या अध्यक्षा श्रीमती उर्मिला काटकर, सचिव श्री प्रशांत सातवी, श्री ओमकार पाटील, श्री हितेंद्र घरत, श्री नंदन भगत, क्लबचे सदस्य व विवा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तसेच सायबर गुन्हे जनजागृतीबाबत पत्रके वाटप करण्यात आली.
मीरा भाईंदर Vasai Virar police आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. तसेच www.cybercrime.government.in अथवा 1930 अथवा 1945 या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी.